नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शमणेवाडी तालुका चिकोडी इथं चौदा एप्रिल रोजी निर्माण झालेला जातीय तणाव निवळण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक भीमाशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदलगा पोलीस ठाण्यासमोरील गणेश मंदिरात शमणेवाडी इथं सर्व समाजाच्या नागरिकांना बोलावून शांतता सभा घेण्यात आली. जेव्हा अशा घटना घडतात त्यावेळी चूक ही दोन्ही बाजूंना असू शकते, पण चुकीची जाणीव करून घेऊन त्यावर तोडगा काढला तरच शांतता सलोखा वाढू शकतो. युवकांनी थोर पुरुषांच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्यरत राहिलं पाहिजे, तरच समाजात अशा प्रकारचे तेढ निर्माण होणार नसल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक भीमाशंकर यांनी शांतता सभेला मार्गदर्शन करताना म्हटलं. गावच्या हिताच्या दृष्टीनं भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी सर्व समाजातील नागरिकांनी दक्षता घेणं गरजेचं असल्याचं मतही व्यक्त करण्यात आलं. यावेळी चिकोडीचे मंडल पोलीस निरीक्षक काडदेवरू, सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, गोपाळकृष्ण गौडर यांच्यासह आसपासचे पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक, पोलीस कर्मचारी, शमणेवाडीतील सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.